I News.
अयोध्येतील रामराज्य स्थापनेच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे सटाणा शहरातील मल्हार गल्लीत थेट प्रक्षेपण दाखवून सन 1992 मध्ये कारसेवेत सहभागी झालेल्या कारसेवकांचा रामसेवकांच्या हस्ते प्रभू श्रीरामांची प्रतिमा देऊन सन्मान करण्यात आला. सटाणा येथील मल्हार प्रतिष्ठान व सुभाष रोड नंबर 1, 2 व 3 गल्लीच्या वतीने अयोध्येत झालेल्या प्रभू श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठेचे थेट प्रक्षेपण दाखविण्यात आले. यावेळी प्रभू श्रीराम व छत्रपती शिवाजी महाराजांची आरती करण्यात आली. रामसेवकांनी फटाक्यांची आतिषबाजी केली, तर शहरातील विविध भागातून आलेल्या रामसेवकांनी रामरक्षा पठण केले. यावेळी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. 1992 मध्ये कारसेवेत सहभागी झालेले दिवंगत माजी नगराध्यक्ष अर्जुन अहिरे, माजी नगरसेवक दयाराम सोनवणे, नितीन देवरे यांना श्रद्धांजली वाहून रामसेवकांच्या हस्ते प्रभू श्री रामांची प्रतिमा दिवंगत कारसेवकांच्या पत्नी बेबीनंदा आहिरे, कल्पना सोनवणे, छाया देवरे यांना देऊन सन्मानित करण्यात आले. तर कारसेवक विलास अंधारे, सर्जेराव खैरनार, लक्ष्मण सोनवणे, संजय शर्मा, विशाल जाधव, मनोज केल्हे, रमाकांत जोशी यांना सन्मानित करण्यात आले. यावेळी कारसेवकांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. शहरातील वसुंधरा इंटरनॅशनल फाउंडेशनच्या कार्यालयाजवळ 31 फूट श्रीरामांची प्रतिकृती व 15 फूट श्रीराम मंदिराची प्रतिकृती साकारण्यात आली. यावेळी माजी नगराध्यक्ष सुनील मोरे व फाउंडेशनच्या अध्यक्षा जयश्री गरुड, भाजपचे शहराध्यक्ष नितीन सोनवणे आदींसह विविध पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या प्रमुख उपस्थितीत श्रीरामांच्या प्रतिकृतीजवळ उभारण्यात आलेल्या गुढीचे पूजन करण्यात आले. सायंकाळी या ठिकाणी परिसरातील नागरिकांनी प्रभू श्रीरामांचे सपत्नीक पूजन केले. सटाणा बस स्थानक परिसरात प्रभू श्रीराम व हनुमानाची रांगोळी साकारण्यात आली होती. तर 60 फुटी रोड जवळील स्वर्गीय गोविंद महाराज चौकात स्वराज्य प्रतिष्ठानच्या वतीने रामलल्लाची रांगोळी साकारण्यात आली होती.
I News.
तहलका, भारत देश अमृत महोत्सव वर्ष का प्रजासत्ताक दिन के अवसर पे दिनांक 22 से 28 जनवरी तक सभी फ्रेश स्टॉक पर 26% की बम्पर छूट। जल्दी करे, राजधानी ड्रेसेस में आकर खूब आनंद उठाए। हमारा पत्ता: अन्नपूर्णा लॉज, कोर्ट के बाजू में, कैंप रोड, मालेगांव।
तिसरा रविवार बायकोसोबत शॉपिंगसाठी ठरलेलाच असतो.
ठरणारच, कारण इथे ड्रायफ्रुट्स, स्टील आणि क्रॉकरीवर 20% सूट आहे.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या भिका गणपत सुपर मार्केट, शिवाजी रोड, सटाणा आणि नामपूर रोड, सटाणा.